जिल्ह्यात काँग्रेस पक्षाला धक्का, जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांचा तडकाफडकी राजीनामा. बिहारच्या निकालानंतर महाराष्ट्रात काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. ठाणे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांनी तडकाफडकी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला आहे. दयानंद चोरघे हे मागील विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे भिवंडीतील उमेदवार होते. वैयक्तिक कारणास्तव राजीनामा दिला असल्याचे राजीनामा पत्रात दयानंद चोरघे यांनी म्हटले असले तरी मात्र गेल्या अनेक दिवसापासून पक्षावर नाराज असल्याची माहिती समोर येत आहे. जिल्हाध्यक्ष असूनही अंबरनाथ नगर परिषद निवडणुकीत त्यांना विचारात न घेतल्यामुळे त्यांनी नाराज होऊन पक्षाचा व अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. ऐन स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेससाठी मोठा धक्का मानला जात आहे. दयानंद चोरघे यांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेस पक्ष ठाणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये सांभाळला होता. त्यांच्यासारखं दमदार नेतृत्व जिल्हाध्यक्ष म्हणून लाभल्यानंतर काँग्रेसमधील गळती थांबली होती व अनेकांनी त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काँग्रेस पक्षात प्रवेश घेतला होता. मात्र हर्षवर्धन सपकाळ प्रदेशाध्यक्ष झाल्यापासून त्यांच्या अधिकारावर गदे आल्याचे दिसत होते. अंबरनाथ नगर परिषद निवडणुकीत त्यांना कोणत्याही पद्धतीची जबाबदारी न देता उलट त्यांचे जिल्हाध्यक्षपदाचे अधिकारही का हिरावून घेतल्याचे त्यांनी राजीनामा दिला आहे. त्यांचा राजीनामा हा ठाणे ग्रामीण काँग्रेससाठी धोक्याची घंटा असून त्यांचा राजीनामा मंजूर झाल्यास ठाणे जिल्ह्यात काँग्रेसचे अस्तित्व संपुष्टात येतील अशी चिन्ह दिसत आहेत. दयानंद चोरघे जिल्हाध्यक्ष असल्यामुळे जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये अनेकांनी इच्छुक म्हणून काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितली होती. मात्र त्यांचा राजीनामा झाल्याने काँग्रेस पक्षाला जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये उमेदवार मिळणे मुश्किल होणार आहे.